श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10वा विभूतियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. अनादिसिद्ध तू स्वामी, जो नाकळी जशी जन्मधर्मी, तो तू हे आम्ही जाणितले आता. प्रभो श्रीकृष्णा, तू अनादि व स्वतः सिद्ध ब्रह्मांडाचा स्वामी आहेस. तू जन्मादी धर्मात सापडत नाहीस, म्हणजे तुला जन्मादिक नाहीत असा तू आहेस, हे आज मी आत्ता जाणले. तू या कालत्रयाशी सूत्री, तू जीवकळेची अधिष्ठात्री, तू ब्रह्मकटाह धात्री, हे कळले पुढे. तू काळरूपी यंत्राचा सूत्रधार आहेस. तू या जीवरूपी चैतन्यांशाला अधिष्ठान आहेस. तूच या सर्व ब्रह्मांडाला धारण करणारा आहेस, हे मला स्पष्ट कळून आले. श्लोक. आहुस्त्वां ऋषया सर्वे देवर्षी नारदस्तथा, असितो देवलो व्यासा स्वयं चैव ब्रवीषि मे. ज्ञानोबा तुकाराम. पै आणि कही एके परी, इयेची प्रतितीची येतसे थोरी, जे मागे ऐसेची ऋषीश्वरी सांगितले तुते. तुझ्या वाक्याने जो अनुभव आला त्याचा आणखीही एका दृष्टीने थोरवी माझ्या अनुभवास आली, कारण मागे मोठमोठ्या ऋषींनी असेच तुझ्याविषयी सांगितले होते. परितया सांगितलियाचे साचपण, हे आता देखतसे अंतःकरण, जे कृपा केली आपण म्हणून देवा. पण त्या सांगितलेल्याची सत्यता आज माझ्या अंतःकरणाला पटली, याचे कारण देवा आपण माझ्यावर कृपा केली हे होय. एरवी नारदू अखंड जवळाये, तोही ऐसेची वचनी गाये, परी अर्थ न बुजोनी ठाये, गीत सुखची ऐको. नाहीतरी नारद मुनी नेहमी आमच्याकडे येत असत, तेही अशा रीतीने तुझे वर्णन करीत असत, पण त्यावेळी त्यांच्या वचनांचा अर्थ न समजता तुझ्या गायनाचे सुखच आम्हाला प्राप्त होत असे. हागा आंधळे यांच्या गावी, आपण पे प्रगटले रवी, तरी तीही ओतपलीची घ्यावी, वाचुनी प्रकाशु कैचा. अहोजी भगवंता, आंधळ्याच्या गावात जर सूर्य आपण होऊन प्रकाशित झाला तर त्या आंधळ्यांना सूर्याचे कोवळे ऊनच घेता येईल, त्याशिवाय प्रकाश मिळणे कसे शक्य आहे? परी देवर्षी अध्यात्मगाता, आहाच रागांगेशी जे मधुरता, तेची फावे येर चित्ता न लगेची काही. त्याप्रमाणे देवर्षी नारद मुनी देखील तुझ्या अध्यात्म स्वरूपाचेच वर्णन करीत असत, पण त्या वर्णनाला रागरागिनीमुळे जी वरवर गोडी येत होती तिचाच आमच्या चित्ताला लाभ होत होता, दुसरा कोणताही लाभ होत नव्हता.
पै असिता देवलाचे निमुखे, मी एवं विधा तुते ऐके, परी तै बुद्धी विषय विके घारिली होती. तसेच असित देवल या ऋषींच्या मुखाने असेच तुझे वर्णन आम्ही ऐकत असू, पण त्यावेळी आमचे अंतःकरण विषयरूपी विषाने व्यापले होते. विषय विषाचा पडी पाडू, गोड परमार्थू लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. विषयरूपी विषाचा एवढा प्रताप आहे की जीवाला परमार्थ गोड असून कडू वाटतो व विषय कडू असूनही गोड वाटतात. आणि हे अनेकांचे काय सांगावे, राऊळा आपणची येऊनी व्यासदेवे, तुझे स्वरूप आगवे सर्वदा सांगिजे. भगवंता, दुसऱ्याचे कशाला सांगू, पुष्कळदा स्वतः भगवान व्यासांनी आमच्या राजवाड्यात येऊन तुझ्या स्वरूपाचे सदा संपूर्ण वर्णन करीत केले आहे. परी तो अंधारी चिंतामणी देखिला, जेवी नव्हे या बुद्धी उपेक्षिला, पाठी दिनोदयी ओळखिला होय म्हणून. पण ज्याप्रमाणे अंधारात चिंतामणी पडला असता तो चिंतामणी नव्हे या बुद्धीने उपेक्षा होते, नंतर उजाडल्यावर तो चिंतामणीच होय असा ओळखला जातो. तैसी व्यासादिकांची बोलणी, तिया मजपाशी चिदरत्नांची आखानी, परी उपेक्षिल्या जात होतिया तरणी तुझविन कृष्णा. त्याप्रमाणे व्यासादिकांची बोलणी म्हणजे मला प्राप्त झालेल्या चैतन्यरूपी रत्नांच्या खाणीच होत्या. पण हे श्रीकृष्णा, तुझ्या सूर्यप्रकाशाच्या अभावी त्यांची उपेक्षाच होत होती. श्लोक. सर्वमेतद्रुतं मन्ये यन्मां वदसि केशव, नहि ते भगवन व्यक्तिं विदुर्देवा न दानवा. ज्ञानोबा तुकाराम. ते आता वाक्य सूर्यकर तुझे फाकले, आणि ऋषी मार्ग होते जे कथिले, तया आगवियाचे चिफिटले अनोळखपण. तेच आता तुझे वाक्यरूपी सूर्यकिरण माझ्या अंतःकरणात फाकल्यामुळे पूर्वी ऋषींनी जे मार्ग सांगून ठेवले आहेत त्या सर्वांची आज ओळख पटली. म्हणजे त्यांनी जे तुझ्या स्वरूपाचे पूर्ण ब्रह्मत्वाने वर्णन केले होते ते सर्व यथार्थ होते याचा आज मला अनुभव आला. जी ज्ञानाचे बीज तयाचे बोल, माझी हृदय भूमिके पडिले सखोल, वरी ये कृपेची झाली ओल, म्हणून संवाद फळेशी उठले. देवा, त्या ऋषींचे बोलणे हे आत्मज्ञानाचे बीज होय. ते माझ्या हृदयरूपी भूमीत खोल पडले व त्यावर तुझ्या कृपेचा ओलावा मिळाल्यामुळे ते बीज अंकुरित होऊन ते सर्व संवादरूपी यथार्थ बोधाने फलद्रूप झाले. अहो नारदादिका संता, त्यांची या उक्तिरूप सरिता, मी महोदधी झालो अनंता संवाद सुखाचा.
देवा, नारदादी संतांच्या वचनरूप नद्यांना मी एक वाक्यतारूप संवाद सुखाचा समुद्र झालो. प्रभू आगवेनी येणे जन्मे, जिये पुण्ये केली मिया उत्तमे, तयांची न ठकतीची अंगी कामे सद्गुरु तुवा. देवा, या आणि मागील सर्व जन्मात जेवढे काही निष्काम पुण्य केले असेल त्याचे सद्गुरु प्राप्ती हे जे फळ ते कधी होत नाही असे नाही. म्हणूनच तू मला सद्गुरू प्राप्त झालास. एरवी वडील वडिलांचे निमुखे, मी सदा तुते कानी ऐके, परिकृपा न कीजेची तुवा एके, तव नेनवेची काही. वस्तुतः वाडवडिलांच्या मुखाने मी तुझ्या स्वरूपाचा महिमा सदा कानाने ऐकत होतो, पण जोपर्यंत तुझी कृपा झाली नव्हती तोपर्यंत मला तुझा महिमा कळू शकला नाही. म्हणून भाग्य जैसानुकूळ झालिया केले उद्यम सदा सफळ, तैसे श्रुतादित सकळ गुरुकृपा साच. म्हणून ज्याप्रमाणे आपले दैव जेव्हा अनुकूल होते तेव्हा केलेले सर्व प्रयत्न सफळ होतात, त्याप्रमाणे श्री गुरुकृपेनेच संपूर्ण श्रवण व पठण केलेल्या वचनांचा यथार्थ बोध होतो. जी बन करू झाडे शिंपी जीवेसाठी, पाडुनी जन्मे काढी आटी, परी फळे शीतेची भेटी जय वसंतु पावे. देवा, माळ्याने आपल्या जीवाच्या मोबदल्याने म्हणजे झाडाचे जगणे तेच आपले जगणे असे समजून झाडांना पाणी घातले आणि जन्मासाठी जन्म घेऊन असेच कष्ट केले, तरी पण एवढ्या कष्टानेही झाडांना फळे येतातच असे नाही. ते वसंत ऋतूच्या स्वाधीन आहे. अहो विषमा जय ओहट पडे, तै मधुर ते मधुर आवडे, पै रसायने तै गोडे जय आरोग्य देई. त्याचप्रमाणे देवा, त्रिदोषाची विषमता कमी झाली असता मधुर रस मधुर लागतो आणि देहाच्या ठिकाणी आरोग्य असले तरच रसायन परिणामकारक होते. का इंद्रिये वाचा प्राण या झालियांचे तैची सार्थकपण, जय चैतन्य येऊन आपण संचरे माझी. चैतन्य शरीरात प्रवेश करते तेव्हाच इंद्रिये, वाणी, प्राण यांचे असण्याचे सार्थक होते. तैसे शब्दजात आलोडिले अथवा योगादिक जे अभ्यासिले, ते तैची म्हणो ये आपुले जैसा अनुकूल श्री गुरु. त्याप्रमाणे मनुष्य जेवढे काही शास्त्रावलोकन करतो किंवा योगादिक मार्गाचा अभ्यास करतो तेवढे सर्व श्री गुरुची कृपा झाली तरच खरोखर आपल्या स्वाधीन होते. ऐसे झालिये प्रतितीचे निमाजे, अर्जुन निश्चयाची नाचतुषे भोजे, तेवीची म्हणे देवा तुझे वाक्य मज मानले. श्री गुरुकृपेने शब्द यथार्थ समजू शकतात. या आलेल्या अनुभवाने अर्जुन मत्त होऊन दृढ निश्चयाची मूर्ती होऊन नाचू लागला व तसेच देवा तुझे म्हणणे मला पटले असे म्हणू लागला. तरी साचची हे कैवल्यपती, मज त्रिशुद्धी आली प्रतिती, जे तू देवदानवांची मती जोगा नवशी. हे कैवल्याचे स्वामी भगवंता, तरी तू खरोखरच देवदानवांच्या बुद्धीस आकलन होण्यासारखा नाहीस, हे त्रिवार सत्य आहे असा मला अनुभव आला. तुझे वाक्य व्यक्ती न येता देवा, जो आपुलिया जाणे जाणीवा, तो कैची नोहे हे मदभावा भरवसे नियाले. तुझ्या कृपेने जोपर्यंत तुझ्या वचनाचा यथार्थ व स्पष्ट बोध होत नाही, तोपर्यंत आपल्या बुद्धीनेच जाणण्याचा एखाद्याने कितीही प्रयत्न केला तरी त्याला त्याचा यथार्थ बोध कधीही होणे शक्य नाही, हे मला निश्चित कळून आले. श्लोक. स्वयमेवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते. ज्ञानोबा तुकाराम. येत आपुले वाडपण जैसे, आपणची जाणीजे आकाशे, कामी येतुली घनवटायसे पृथ्वीची जाणे. ज्याप्रमाणे आकाश आपला अफाट विस्तार आपणच जाणू शकते, किंवा मी इतकी घन आहे असा आपला घनवटपणा पृथ्वीच जाणू शकते, तैसा आपुले सर्व शक्ती तुझ तुची जाणशी लक्ष्मीपती, एरवेदाधिकमती मिरवती वाया. त्याप्रमाणे भगवंता, आपल्या सर्व शक्ती सामर्थ्याला तूच एक जाणू शकतोस. बाकी तेथे वेदाधिक शास्त्रे तुला जाणण्याचा अभिमान व्यर्थच वागवतात. आगा मना ते मागा सांडावे, पवना ते वावी मवावे, आधी शून्य तरोनी जावे केऊ ते बाही. मनाला मागे कसे टाकता येईल, वाऱ्याला हाताने कसे मोजता येईल, बाहूंच्या बळावर सृष्टीपूर्वीची शून्य स्थिती कशी तरून जाता येईल? तैसे हे तुझे जाणणे आहे, म्हणून कोणाही ठाऊके नोहे, आता तुझे ज्ञान होय तुझची जोगे. ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाला जाणणे अशक्य आहे, म्हणूनच कोणालाही तुझे स्वरूप कळत नाही. तुझ्या स्वरूपाचे ज्ञान तुलाच होण्याजोगे आहे. जी आपण या ते तुची जाणशी, आणि का ते सांगावयाही समर्थ होशी, तरी आता एक वेळ घाम पुशी आरतीची निडळीचा. देवा, तूच आपल्याला जाणू शकतोस व दुसऱ्यालाही आपल्या स्वरूपाचे ज्ञान करून देण्यास तूच समर्थ आहेस. तर देवा, एक वेळ आता माझ्या इच्छेच्या कपाळावरील घाम पुसून टाक, म्हणजे माझी इच्छा पूर्ण कर. हे ऐकिले की भूतभावना, त्रिभुवन गज पंचानना, सकल देवदेवतार्चना जगन्नायका. हे प्राणीमात्राला उत्पन्न करणाऱ्या, हे संसाररूपी हत्तीचा नाश करणाऱ्या, हे सकळ देवांना पूज्य असणाऱ्या हे जगताचे स्वामी असणाऱ्या, माझे हे बोलणे ऐकलेस का? जरी थोरी तुझी पाहत आहो, तरी पाशी उभे ठाकावयाही योग्य नोहो. या स्वच्छता जरी विनू उभी हो, तरी आन उपायो नाही. अनुभवलेल्या तुझ्या थोरवीकडे लक्ष दिले असता तुझ्यापाशी उभे राहण्यापुरती देखील आमची योग्यता नाही. या अपात्रतेचे वाईट वाटून जरी तुम्हाला विनंती करायला भ्यालो, तरी पण त्या वाचून दुसरा उपायही नाही. भरले समुद्र सरिता चौकडे, परिते बापियाशी कोरडे, का जै मेघोनी थेंबुटा पडे, तै पाणी की तया. चौकडे समुद्र, नद्या इत्यादी जलाशय जरी भरले तरी त्या बापड्या चातकाच्या दृष्टीने मात्र ते सर्व कोरडेच होत. कारण जेव्हा मेघातून पाण्याचा थेंब पडतो तेव्हाच तो ते पाणी पित असतो. तैसे श्रीगुरु सर्वत्राती, परी कृष्णा आम्हा तुची गती, हे असो मजप्रती विभूती सांगे. त्याप्रमाणे उपदेश करणारे श्रीगुरु सर्वत्र असले तरी श्रीकृष्णा आम्हाला मात्र शरण जाऊन विचारण्याला तूच एक गती आहेस. हे असो, मला आता आपल्या विभूती सांग. श्लोक. वक्तुमर्हस्यशेषेण दिव्यायात्मविभूतया याभिर्विभूतिर्भिर्लोका निमास्त्वं व्याप्य तिष्ठसि ज्ञानोबा तुकाराम. जी तुझिया विभूती आगविया, परिव्यापिती या शक्ती दिव्याजिया, तिया आपुलिया दावाविया आपण मज. देवा, दिव्य शक्तीने व्यापून असलेल्या ज्या तुझ्या संपूर्ण विभूती आहेत त्या आपल्या आपण मला दाखवाव्यात. जिही विभूती या समस्ता लोका ते व्यापुनिया हाशी अनंता, तिया प्रधाना नामांकिता प्रगटा करी. ज्या विभूतींनी या सर्व त्रैलोक्याला तू व्यापून आहेस त्यापैकी काही मुख्य व नामांकित अशा ज्या असतील त्या आपण मला सांगा. श्लोक. कथं विद्यामहं योगिस्त्वां सदा परिचिन्तयन्, केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया ज्ञानोबा तुकाराम. जी कैसे मिया जाणावे, काय जाणोनी सदा चिंतावे, जरी तुची म्हणो आगवे तरी चिंतनची न घडे. देवा, मी तुला कशा रीतीने जाणू शकेल? काय जाणून सर्वदा तुझे चिंतन करता येईल हे सांग. सर्व तूच आहेस असे समजले तर चिंतनच होऊ शकत नाही. म्हणून मागा भाव जैसे आपुले सांगितले तुवा उद्देशे, आता विस्तारुनी तैसे एक वेळ बोले. म्हणून मागे जसे आपण संक्षेपाने आपले भाव सांगितले तसेच आता विस्ताराने एक वेळ पुन्हा सांगा. जया जया भावाची ठाई, तुते चिंतिता मज सायासू नाही, तो विवळ करुणी देई योगु आपला. ज्या ज्या भावाचे ठिकाणी तुझे चिंतन करणे मला सोपे जाईल तो तो आपला योग मला स्पष्ट करून सांगा.
श्लोक. विस्तरेणात्मनो योगम विभूतिं च जनार्दन भूया कथया तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मेऽमृतम. ज्ञानोबा तुकाराम. आणि पुसलिया जिया विभूती त्याही बोलाविया भूतपती, येत मनशी जरी पुढती काय सांगो. आणि देवा, आपल्या ज्या प्रधान विभूती सांगा म्हणून मी प्रार्थना केली त्याही मला सांगा. येथे कदाचित असे म्हणाल की पुन्हा पुन्हा काय सांगायचे आहे, तरी हा भाव मना जने जाय हो जनार्दना, पै प्राकृताही अमृतपाना नान म्हणवे जेवी. देवा जनार्दना, अशी तुझ्या मनात कदाचित कल्पना येईल, पण प्रकृतीजन्यही अमृत प्यायला मिळाले असता जसे कोणाच्याने नको म्हणवत नाही. जे काळकुटाचे सहोदर, जे मृत्युभेने प्याले अमर, तरी देहाचे पुरंदर 14 जाती. जे अमृत काळकुटाचा भाऊ होय, मृत्यू येऊ नये म्हणून ते इंद्रादी प्याले, तरी ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 इंद्र होतात. ऐसा कवन एक क्षीराब्धीचा रसू, जया वायाची अमृतपणाचा भासू, तयाचाही मिठांशू जे पुरे म्हणून दी. असा कोणी एक क्षीरसमुद्रातून निघालेला जो रस, त्याच्या ठिकाणी व्यर्थच अमरपणाचा भास आहे, पण त्याचीही गोडी पुरे असे म्हणू देत नाही. तया पाबळेयाही येतुलेवरी, गोडियेची आती थोरी, मग हे तव अवधारी परमामृत साचे. अशा त्या क्षुद्र पदार्थाच्या गोडीची एवढी थोरवी आहे, पण मग पहा, हे तर खरोखर परमामृतच आहे. जे मंदराचळून ढाळिता, क्षीरसागरून ढवळिता, अनादि स्वभावता ऐते आहे. या परमामृताकरता मंदराचलाला फिरवावे लागत नाही, क्षीरसमुद्राला ढवळावे लागत नाही. हे अनादि स्वाभाविक व सिद्ध आहे. जे द्रवणा नव्हे बद्ध, जेत नेनी जती रसगंध, जे भलतयाही सिद्ध आठवलेची फावे. जे पातळ नाही, घट्ट नाही, ज्याच्या ठिकाणी रसगंधादी गुणही नाहीत व जे स्मरण झाल्याबरोबर आपल्या ठिकाणी मूळचेच आहे, असा कोणालाही अनुभव येतो. जयाची गोठीची एकत खेवो, आगवा संसारू होय वावो, बळिया नित्यता लागे येवो आपण पेया. या परमामृताचे नुसते वर्णन ऐकताच सर्व संसार खोटा ठरतो व आपल्या विनाशीपणा जाऊन बळेच आपल्या ठिकाणी नित्यता धर्म येतो. जन्म मृत्यूची भाक हारपोनी जाय निषेक, आत बाहेरी महासुख वाढोची लागे. जन्ममरणाची भाषा निशेष नाहीशी होते व आत बाहेर परमसुख वाढू लागते. मग दैवगत्या जरी सेविजे, तरी ते आपणची होऊनी ठाकीजे. ते तुझ देता चित्त माझे पुरे म्हणू न शके. सुदैवाने या परमामृताचे सेवन झाले असता ते आपणच होऊन राहते व आत बाहेर असे हे परमामृत तू मला पाजित असताना माझे चित्त पुरे म्हणू शकत नाही. तुझे नामची आम्हा आवडे, वरी भेटी होयानी जवळीक जोडे, पाठी गोटी सांगशी सुरवाडे आनंदाचेनी. भगवंता, तुझे नावच तर आम्हाला अत्यंत प्रिय वाटते, त्यातही पुन्हा तुझे दर्शन होऊन नित्य सानिध्य आहे, त्यात पुन्हा प्रेमाने गोड गोड गोष्टी सांगतोस. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, सद्गुरु भगवान की जय, जय जय रघुवीर समर्थ.